श्री स्वामी समर्थ. आज स्वामींचा अभिषेक कसं करायचं ते बघूया आपण. मी दह्यामध्ये मध, साखर आणि तुळशी पानं मिक्स करून घेतलेली आहेत. आणि स्वामींच्या वरती 5 वेळा नामस्मरण करायचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींना पूर्ण चोळून घ्यायचं आहे स्वामींना. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. दूध. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. एकदम व्यवस्थित साफ करून घ्यायचं स्वामींना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अभिषेक करताना स्वामींचं नामस्मरण सारखं जपत राहायचं. श्री स्वामी. आपण स्वामींची स्थापना केलेली आहे. आपल्याकडं अष्टगंध असला अष्टगंध लावून घ्या. मी अष्टगंध लावलेला आहे. श्री स्वामी समर्थ. हे स्वामींचं देवघर. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींचा अभिषेक संपन्न झालेला आहे.